हम सब. अरे आमच्या मागण्या हक्काच्या, अरे मागण्या आमच्या हक्काच्या, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. या सरकारचं करायचं काय?
नमस्कार, मी नेहा गायकवाड, मेरा भारत समाचारमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आपण आलेलो आहोत आज मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आणि आपण पाहतोय की महाराष्ट्र राज्य आशा अ, कर्मचारी कृती समितीच्या वतीने इथे मोठ्या प्रमाणामध्ये महिला आंदोलनासाठी बसलेल्या आहेत. तर त्यांच्या काय मागण्या आहेत आणि एकंदरीत अ, त्यांच्या काय प्रॉब्लेम्स आहेत, ते ज्या प्रशासनाला त- आव्हान देत आहेत की आपल्यासोबत अ, अ, अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशीच बो- संवाद करणार आहोत. तर सर अ, नमस्कार, मेरा भारत समाचारमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. काय सांगाल, काय आहे आंदोलन आणि कशा प्रकारच्या मागण्या आहेत, काय सांगाल?
मी सचिन आंधळे, बीड जिल्हा अध्यक्ष, आशा आणि गटप्रवर्तक महासंघ. आज या ठिकाणी आझाद मैदान मुंबई येथे आशा आणि गटप्रवर्तकांचं धरणे आंदोलन आहे आणि यामध्ये प्रमुख ज्या मागण्या आहेत, आशा आणि गटप्रवर्तकांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा द्यावा आणि गटप्रवर्तकांना दहा हजार रुपये मानधनवाढीचा जी आर काढण्यात यावा. राज्य सरकारने आचारसंहितेच्या अगोदर आशांना पाच हजार रुपये मानधनवाढ दिली आणि गटप्रवर्तकांना एक हजार रुपये मानधनवाढ दिली, पण त्यामध्ये एवढा अन्याय केला आहे गटप्रवर्तकावर. गटप्रवर्तक या आशांच्या बॉस आहेत आणि आशांना पाच हजार रुपये मानधनवाढ आणि गटप्रवर्तकांना एक हजार रुपये वाढ मानधनवाढ म्हणजे हा सरासर अन्याय केलेला आहे. आशा आणि गटप्रवर्तकामध्ये भांडणं लावण्याचं काम केले. आरोग्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं की गटप्रवर्तकांना दहा हजार रुपये मानधनवाढ देऊत, पण त्यांनी सांगितलं की अजितदादा पवार अर्थमंत्री हे सांगतात निधी नाही, त्यामुळं मी काय मानधनवाढ देऊ शकत नाही. आणि अजितदादा पवार यांनी असमर्थता दाखवली. त्या लाडकी बहीण योजनेसाठी हजारो कोटीचा निधी या सरकारकडं आहे, पण या आरोग्य विभागामध्ये जे आशा आणि गटप्रवर्तक काम करतात त्यांच्यासाठी यांच्याकडे निधी नाही. आरोग्य विभागाचा मूळ पाया ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये जर कोण असेल तर आशा आणि गटप्रवर्तक आहेत. आरोग्य विभागामध्ये चांगलं काम करण्याचं जर कोणी कोविडमध्ये, कोरोनामध्ये जीव वाचवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आशा आणि गटप्रवर्तकांनी केलं. त्यामुळं गटप्रवर्तकांचा दहा हजार रुपये मानधनवाढीचा जी आर तात्काळ या शासनाने काढावा आणि जे आशांना पाच हजार रुपये जी मानधनवाढ दिली ती फसवी मानधनवाढ आहे. त्याच्यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे, अठरा हेडमध्ये मानधनवाढ देण्याचं यांनी जाहीर केले. आता हे जे अठरा हेड आहेत ते अठरा हेड वर्षातून कधीतरी येते, मग यांना ही पाच हजार रुपये मानधनवाढ मिळेल का? दोन हजार सुद्धा मानधनवाढ मिळत नाही. त्यामुळं सरसकट पाच हजार रुपये आशांना मानधनवाढ द्यायला पाहिजे अशी आम्ही मागणी केलेली आहे. आणि आमच्या शिष्टमंडळाशी आरोग्यमंत्री, अर्थमंत्री यांनी भेट द्यावी. जर आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर कृती समितीच्या वतीने यानंतर बेमुदत संप स्वी- पुकारला जाईल.
काय सरकारला इशारा द्याल?
आम्ही सरकारला इशारा देतो आशा आणि गटप्रवर्तकाच्या वतीने की जर आशा आणि गटप्रवर्तकाच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर जिल्हा जिल्हा स्तरावर बेमुदत धरणे आंदोलन, मोर्चे काढण्यात येतील. तसेच या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये आशा आणि गटप्रवर्तकांचा संप पुकारला जाईल.
एकूण किती आशा वर्कर्स आणि त- जे गटप्रमुख आहेत, टोटल किती असणार आहे जेव्हा तुम्ही जेव्हा संप पुकारणार आहात तेव्हा?
यामध्ये महाराष्ट्रातील पासष्ट हजार आशा कार्यकर्ती आहेत आणि चार हजार गटप्रवर्तक या सर्व संपामध्ये सामील होतील. कोणीही एकही आशा आणि गटप्रवर्तक पूर्ण कृती समितीच्या नेतृत्वाखाली संपामध्ये सामील होतील.
सांगाल ताई, काय आहे मागणी? एवढा आक्रोश तुमचा दिसतोय, काय सांगाल?
नमस्कार, मी कमल दिगंबर बिरादार, राहणार गुरनाळ, तालुका देवणी, जिल्हा लातूर. बोरोळ पी एस मध्ये गेल्या नऊ दोन हजार नऊपासून मी आशा कार्यकर्ते म्हणून काम करते. आमचं एकच मागणं आहे सर, की जे मानधन हेड हेड नसून आम्हाला फिक्स मानधन असावं आणि वेळ टाकून आम्हाला काम द्यावं आणि ते हेडच्या कामावर मानधन स्वरूपामध्ये आम्हाला देऊन आमचं भागत नाही आणि आशाला आशेवर ठेवून हे सरकार हे खोटी भुलताप करणं हे फार चुकीचं आहे. कारण जे काम करत आहे त्या कामामध्ये सातत्यानं आम्ही काम करत आहोत, त्याची कुठेतरी आमची दखल व्हावी आणि आम्हाला वेळेवर मानधन मिळावं, वेळेवर पैसे मिळावे आणि जे असतील ते फिक्स स्वरूपात मिळावं. आणि हेड म्हणून जे दिलेले आहेत त्या हेडचे जे चार विभागणी केलेले आहे ते विभागणी आमच्या जी एस वायचे पेशंट हे प्रत्येक कार्यक्षेत्रामध्ये नसतात, प्रत्येकाला कार्यक्षेत्र विभागणी करून दिलेलं असतं आणि त्या विभागणीप्रमाणे त्या हेडवर ते काम होत नाही आणि हे सरकारचा जो जी आर पाच हजारचा आहे ते प्रत्येक आशापर्यंत त्याचा लाभ भेटू शकत नाही. त्यासाठी जे मानधन देणं आहे ते फिक्स स्वरूपात द्यावं अशी आम्हाला सरकारला कळकळीची आशाची विनंती आहे.
की कशा प्रकारे जर त्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर ते एक मोठा संप इथं पुकारणार आहे आणि त्याच्या म- मध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ह्या आशा वर्कर्स ह्याच्यामध्ये सामील होणार आहेत. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलसोबत जोडून राहा. Mera Bharat Samachar.